लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं कट्ट्याचे पाहुणे आहेत, त्यांच्याशी संवाद सुरू ठेवूया.
नितीनजी, आता नागपुरात तर अजून उमेदवारच मिळत नाहीये काँग्रेसला तुमच्या विरोधात लढायला. आणि मागच्या आठवड्यात अशी बातमी होती की ज्यांना कोणा म्हणजे जे संभाव्य उमेदवार आहेत ते पण सगळे नको नको आम्हाला नाही लढायचं असं म्हणतात आहे. त्यामुळे नागपूर वरून थोडंसं लक्ष हटवून तुम्हाला 48ही मतदारसंघांमध्ये प्रचार करावा लागणार आहे. शिंदेच्या शिवसेनेचे जे उमेदवार असतील त्यांचाही प्रचार कराल, पण राष्ट्रवादीला मत द्या असं म्हणताना किती कठीण जाईल?
असं आहे की पॉलिटिक्सचा असा अर्थ आहे की anything can happen in politics and cricket असं म्हणतात. And politics is a game of compulsion, contradictions. आणि आता ते आपण समजून गेलं पाहिजे, कारण अनेक प्रकारचे कॉम्प्रोमाइजेस होत असतात आणि पक्ष विस्तारामध्ये अनेक लोक येत असतात ज्यांचा आपण विरोध करत असतो तेही पक्षात येत असतात. हा अनुभव काही आता नवीन नाही आहे. ह्याच्या आधी पण नागपूरला आम्ही बनवारीलाल पुरोहित उमेदवार होते काँग्रेसचे, त्यांच्या विरुद्ध खूप लढलो. मग ते राम जन्मभूमीच्या विषयावर भाजपमध्ये आले, मग त्यांचंही काम केलं. आता काय काळात हे चालणारच आहे. आता त्यामुळे जे कोणी उमेदवार पक्षाचा असेल किंवा पक्षाच्या अलायन्समधला असेल त्याचा प्रचार करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे सगळ्या ठिकाणी करायला जाऊ.
नितीनजी, पण एकूण महाराष्ट्रामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये.